माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू ग्रंथन रत्नार कामाई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरीभाऊ मुसळे, पिंपळनेर, नवरात्र जागर देवीचे गाणे म्हणत आहे. नऊवारी साडी पायाला आडी, पाळण्यात घेते झोका, पाळण्यात घेते झोका, बैया अंबिकेचा उत्सव आला मोठा, बैया अंबिकेचा उत्सव आला मोठा. हातात कडे पायात तोडे, हातात कडे पायात तोडे, नथेचा हलतय झुमका, नथेचा हलतय झुमका, बैया अंबिकेचा उत्सव आला मोठा, बैया अंबिकेचा उत्सव आला मोठा. नऊवार साडी पायाला आडी, पाळण्यात घेते झोका, पाळण्यात घेते झोका, बैया अंबिकेचा उत्सव आला मोठा, बैया अंबिकेचा उत्सव आला मोठा. कंपाळी कुंकू केसात गजरा, कंपाळी कुंकू केसात गजरा, कानात हलतय झुमका, कानात हलतय झुमका, बैया अंबिकेचा उत्सव आला मोठा, बैया अंबिकेचा उत्सव आला मोठा. नऊवार साडी पायाला आडी, पाळण्यात घेते झोका, बाई पाळण्यात घेते झोका, बाई अंबिकेचा उत्सव आला मोठा, बाई अंबिकेचा उत्सव आला मोठा. भरजरी साडी अंगात चोळी, भरजरी साडी अंगात चोळी, पदराला मारतोय झटका, पदराला मारतोय झटका, बाई अंबिकेचा उत्सव आला मोठा, बाई अंबिकेचा उत्सव आला मोठा. नऊवार साडी पायाला आडी, पाळण्यात घेते झोका, पाळण्यात घेते झोका, बाई अंबिकेचा उत्सव आला मोठा, बाई अंबिकेचा उत्सव आला मोठा, बाई अंबिकेचा उत्सव आला मोठा.